मीडियम टू XXL कोणतंही घ्या, 200 रुपये. पैसा वसूल खरेदी आहे की नाही? मस्त. फॅमिली गेट टुगेदर आहे किंवा तर कुठे पिकनिकला जाताय, त्यावेळेला तुम्हाला जरा क्लासी दिसायचं असेल आणि रेग्युलर गाऊन व्यतिरिक्त काही कॅरी करायचं असेल तर मग हे असं काहीतरी कॅरी करू शकता. किती मस्त प्रिंट आहे हे. सो जे एक्सेल आउटफिट्स यूज करतात त्याने XXL night सूटसाठी साईज प्रेफर करावी असं मला वाटतं, कारण की ते सुटसुटीत, ढगळं आणि खूप छान हवेशीर. बऱ्याच मुलींना हा त्रास सहन करावा लागतो. पिरियड्स असले की रात्री झोपताना त्यांना असे डार्क आउटफिट्सची गरज पडते, का तर डाग वगैरे लागायची भीती असते. तर अशा वेळेला तुम्ही असे डार्क कलर्स आणि असे थोडे युनिक प्रिंट ऑप्शन्स यूज करू शकता, जेणेकरून तुम्हाला कम्फर्टेबल फील होईल. हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. तर माझ्या व्हिडिओवरती छान छान कमेंट करत असतात. त्यातला एक कमेंट मी ॲक्च्युली ह्या कमेंटला खूप दिवसांपासून वाचत होते की आम्हाला night dress हवे, तेही चांगल्या क्वालिटीचे, म्हणजे शॉर्ट पॅन्ट आणि टॉप आणि त्याचसोबत लॉंग पॅन्ट आणि टॉप. हे ऑनलाईन बघायला गेलं तर खूप महाग मिळतात, त्यामुळे जर आम्हाला 200 रुपये किंवा तर 350, 500 रुपयाच्या रेंजमध्ये मिळत असेल तर ते दाखव. तर इथे बघा, इथे तुम्हाला 200 रुपयात असे सुंदर night dress पाहायला मिळणार आहेत आणि हे कॉटनमध्ये आहेत. त्याचसोबत मी इथून बरेचसे आउटफिट्स घेऊन गेली आणि मी स्वतः वापरते, धुवून झाले 2-3 वेळा, पण तरी खूप चांगला इफेक्ट आहे, अजूनपर्यंत श्रिंक झालेला नाही आहे आणि खूप सॉफ्ट मटेरियल आहे, म्हणून मी हे तुम्हाला मुद्दाम दाखवते. ही खरेदी मी कुठे करते ते सांगते. ही खरेदी मी करते दादर वेस्टला. दादर वेस्टला कुठे तर आयडल बुक डेपो जी आहे ना, म्हणजे Chhabildas Galli, त्या गल्लीत हे स्टोअर आहे, इथे मी शूट करते. दुसरा लँडमार्क सांगायचं झालं तर इथे आहे इंडियन बँक ATM. असं इथे इंडियन बँक ATM तुम्हाला दिसेल, त्याला अगदी कोपऱ्यात लागून एक मोठं झाड आहे, या झाडाला लागूनच दादा इथे कोपऱ्यातच हा स्टोअर रन करतात. अहमद असं त्यांचं नाव आहे. आणि दुसरा लँडमार्क तर बघा, कोटक महिंद्रा बँक तुम्हाला दिसली आहे, त्याच्या अगदी अपोजिटला छबिलदास गल्लीची जी लेन सुरू होते त्याला लागूनच दादा हे स्टोअर रन करतात. आणि चला बघूयात आता जे न्यूली मॅरिड असणार आहेत मुली किंवा तर ज्यांना ॲक्च्युअलमध्ये रात्री झोपताना चांगले कम्फर्टेबल आउटफिट्सची गरज असते त्यांच्यासाठी इथे उत्तम प्रतीचे तुम्हाला असे नाईट सूट पाहायला मिळतील. तर हे 200 रुपयाचे आहेत. मला एखाद दोन ह्यातले मटेरियल चेक करण्यासाठी द्या ना, म्हणजे मी तुम्हाला मटेरियल स्क्रीनवरती साधारण मी टेस्ट करून तुम्हाला दाखवू शकते. वा, आणि प्रिंट ऑप्शन्स बघा हे किती मस्त आहे. साईज काय काय आपल्याकडे?
मीडियम से XXL तक आपको मिल जाएगा।
Medium to XXL. वा, सो नाईट सूट म्हटलं ना तर ते सुटसुटीत आणि अजिबात बॉडीकॉन नसावं, अगदी सुटसुटीत आणि झोपताना उठताना वगैरे चांगल्या प्रकारे असावा. हे बघा, ह्याला इलॅस्टिक आहे महत्वाचं, आणि त्याचसोबत याच्या आतली तुम्ही शिलाई बघू शकता, ही इंटरलॉक शिलाई आहे, त्यामुळे मटेरियल मस्त सॉफ्ट कॉटन आहे आणि हे फाटण्याची अजिबात भीती नाहीये. कंप्लीट शिलाई आणि त्याचसोबत तुम्हाला ही अशी शॉर्ट पॅन्ट मिळणार आहे. ह्याची लेंथ मी तुम्हाला दाखवते. सो हे बघा, तुमच्या थाईज कव्हर होतील, तुमचे थाईज पूर्णपणे कव्हर होतील अशी ही पॅन्ट आहे. हा एक बघू, सो हे बघा, हे किती मस्त प्रिंट ऑप्शन्स आहेत आणि खूप क्यूट प्रिंट ऑप्शन्स आहेत इकडे. काय रेंज आहे ह्याची प्राइस?
प्राइस ये 200 में है, कोई भी लो, मीडियम से XXL तक 200।
मीडियम टू XXL कोणतंही घ्या, 200 रुपये. पैसा वसूल खरेदी आहे की नाही? मस्त. सो सी, तुम्ही कुठेही पिकनिकला वगैरे जाता आणि जेव्हा आपण 10 माणसांमध्ये उठतो बसतो, समजा फॅमिली गेट टुगेदर आहे किंवा तर कुठे पिकनिकला जाताय, त्यावेळेला तुम्हाला जरा क्लासी दिसायचं असेल आणि रेग्युलर गाऊन व्यतिरिक्त काही कॅरी करायचं असेल तर मग हे असं काहीतरी कॅरी करू शकता. किती मस्त प्रिंट आहे हे, खूप सुंदर वाटतंय. सो हे बघा, हे तुम्हाला असे युनिक प्रिंट ऑप्शन्स मी दाखवतेय. हे काय, हे पण शॉर्टच आहेत ना?
शॉर्ट है सब।
वा. सो हे बघा, हे पण मस्त आहे. सो ज्यांना डार्क कलर्स यूज करायचे आहेत, युजली काय होतं ना, आपण बऱ्याच मुलींना हा त्रास सहन करावा लागतो. पिरियड्स असले की रात्री झोपताना त्यांना असे डार्क आउटफिट्सची गरज पडते, का तर डाग वगैरे लागायची भीती असते. तर अशा वेळेला तुम्ही असे डार्क कलर्स आणि असे थोडे युनिक प्रिंट ऑप्शन्स यूज करू शकता, जेणेकरून तुम्हाला कम्फर्टेबल फील होईल. आणि सगळ्यांचं जर तुम्ही नेकलाईन पाहिली तर हे तुम्हाला अशी गोलच येणार आहे समोरून. सगळे जितके आउटफिट्स त्यांच्याकडे आतापर्यंत मी पाहिलेत ते. आणि हे असे उत्तम प्रतीचं प्रिंट, अगेन तुम्हाला आतलं मटेरियल हे इतकं सॉफ्ट आहे ना, तुम्ही इथे आला तर तुमच्या लक्षात येईलच. अगेन ह्याची शिलाई पण खूप उत्तम प्रतीची आहे, त्यामुळे फाटण्याची भीती नाहीये. मशीन वॉश करू शकता. मी दोनदा मशीन वॉश केलंय आणि एकदा मी हँड वॉश केलंय चेक करण्यासाठी की प्रिंट राहते की निघते. पण एक मी नक्की सांगू शकते, हे उलटं करून, म्हणजे इनसाइड आउट ज्याला असं आपण म्हणतो, हे असं उलटं करून मी वॉश करायला टाकलं होतं, त्यामुळे मशीनमध्ये टाकताना त्यामुळे त्याची प्रिंट काही गेली नाही, पण कपडा मात्र चांगला राहिलाय मस्त. हे बघा, थोडे असे फ्लोरल प्रिंट ऑप्शन्स पण आहेत आणि असे कम्प्लीट व्हाईट मध्ये पण थोडे एथनिक लुक देतील रात्री सुद्धा झोपताना. ऑफकोर्स सी, थोडे ॲनिमल प्रिंट आहे त्याच्यामध्ये. ओ नाईस, हे किती क्यूट आहे. सो घरामध्ये कोणाला काय गिफ्ट द्यावा असा विचार करत असाल आणि जर एखादी लहान मुलगी असेल तर मग तिला तुम्ही असं काहीतरी गिफ्ट देऊ शकता. आणि ह्याचे स्लीव्स बघा, ह्याचे स्लीव्स पण किती सुंदर आहेत. महत्वाचं काय तर जर नाईट सूट म्हणून जर ह्याचा वापर करायचा नसेल तर जीन्सवरती सुद्धा हा टॉप तुम्ही स्टाईल करून बाहेर फिरू शकता. मस्त, खूप क्यूट प्रिंट आहे ही आणि त्याच्यावरची ही व्हाईट पॅन्ट आहे. सो ही 200 रुपयात मिळणार आहे तुम्हाला. अजून काय हवंय? वा. सो हे बघा, ज्यांना असं एकदम व्हाईट कलर नकोय आणि थोडं फ्लोरल प्रिंट मध्ये ऑप्शन बघायचा असेल त्यांच्यासाठी हे आहे. आणि ह्याच्यावरती साईज ऍक्च्युली लिहिली नाहीये, साईज कशी करणार?
नहीं, साइज है हमारे पास सब साइज के हिसाब से ही है।
अच्छा, सगळं साईजच्या हिशोबाने तुम्ही ठेवलंय. बरं, M to किती म्हणाला तुम्ही?
एम से XXL तक मिलेगा आपको।
M to XXL. एक XXL मधलं दाखवा ना मला काढून जरा चांगला कलर. हा बघू, हा छान वाटतोय, मस्त. हे फ्लोरल प्रिंट पण छान आहे. आणि ह्याचे स्लीव्ह ना ऍक्च्युली लहान आहेत, छोटू आहेत, त्यामुळे काही जणांना सवय असते ना हात असं वरती वगैरे करून झोपायची, त्यांच्यासाठी मस्त आहे हे.
हे डबल एक्सेल, ह्याची साईज बघा तुम्ही किती मस्त. सो जे एक्सेल आउटफिट्स यूज करतात त्याने डबल एक्सेल नाईट सूटसाठी साईज प्रेफर करावी असं मला वाटतं, कारण की ते सुटसुटीत, धगळं आणि खूप छान हवेशीर, त्यामुळे तुम्हाला झोपताना गरमही होणार नाही. आणि उन्हाळा म्हटलं तर तुम्हाला असे आउटफिट्स फार गरजेचे ठरतील, त्यामुळे तुम्ही हे नक्की घेऊ शकता. अगेन ह्याचे स्लीव्स बघा, इथून असे फोल्ड केलेले आहेत. अगेन शिलाई ह्याची उत्तम प्रतीची आहे आणि मस्त सॉफ्ट मटेरियलमध्ये घालून तुम्ही खूप कम्फर्टेबली सगळीकडे फिरू शकता. आणि हे डबल एक्सेलची जी पॅन्ट आहे ती पण बघा बऱ्यापैकी स्ट्रेचेबल मटेरियलमध्ये तुम्हाला मिळेल.
फुल लेंथ
300 रुपयात आहे हे, कसलं कमाल ना. म्हणजे ज्यांना शॉर्ट पॅन्ट वापरायची सवय नाहीये त्यांच्यासाठी. आणि हे किती मस्त, हे खूप उत्तम प्रतीची साईज, उत्तम प्रतीचा कापड, शिलाई मस्त आहे, क्लास आहे.
कलर.
आणि अरे वा, फुल लेंथ पॅन्ट ह्याची, हे बघा लेंथ बघा, म्हणजे मी कमरेपासून लावली आहे, माझ्या संपूर्ण पाय कव्हर होत आहेत ह्याच्यामध्ये. मस्त. अगेन ही स्ट्रेचेबल आहे. इसको खिसा वगैरह है क्या?
नहीं, खिसा नहीं रहेगा, बगैर खिसे का ये नाइट
अच्छा, ओके. सो ह्याला खिसे नाही येणार, पण हे तुम्हाला अशा पद्धतीने येईल की रात्री झोपतानाच तर यूज करायचं, कुठे खिशात काय घालून आपल्याला झोपायचंय.
ये कलर है इसमें बहुत सारे कलर, आपको अनलिमिटेड कलर मिलेगा।
ओके, वा, खूप सुंदर कलर ऑप्शन आहे. बघा बघा, मस्त कलर मिळालाय हा. एकदम लाईट आउटफिट्स ज्यांना एक्सपेक्टेड आहेत. वा वा, सॉफ्ट मटेरियल मध्ये अगेन खूप मस्त, त्याच्यावरती ऑरेंज कलरचे असे सुंदर तुम्हाला कम्प्लीट काम दिसेल, खूप मस्त आहे. आणि अगेन महत्वाचं काय तर हे गोलच गळ्याचं मिळणार आहे तुम्हाला, इतर कोणते गळ्याचे डिझाईन ऑप्शन्स अवेलेबल नाही आहेत. आणि अगेन ह्याची पॅन्ट बघा. सो हे सिंगल कलर मध्ये घ्यायला गेलात तर बघा किती मोठी पॅन्ट आहे ही, अगदी मस्त सुटसुटीत, नाईट वॉकसाठी, सकाळी जर योगा वगैरे करायला जात आहे त्याच्यासाठी पण ही यूज करू शकता. खूप कम्फर्टेबल असे आउटफिट्स आहेत हे, मस्त.
आपको कलर बताता हूँ,
हा कलर बघू जरा एखाद दोन चांगले. हे रनिंग होते, कॉन्ट्रास्ट मध्ये पण काही आहेत.
ये ब्लैक है,
अरे वा, ब्लॅक मस्त. तर जसं मी मगाशी सांगितलं, काही मुलींना काही दिवसांसाठी त्यांना डार्क कलर्स वापरायला आवडतात, एस्पेशली रात्री झोपताना किंवा तर बाहेर फिरताना. तर मग त्यावेळेला रात्री झोपताना तुम्ही अशा पद्धतीचे ब्लॅक कलरचे आउटफिट्स घालू शकता. हे बघा मस्त आहे ना, 300 रुपयात तुम्हाला हे मिळणार आहे बरं का. सो युजली आपण ऑनलाईन जेव्हा मागवायला जातो तेव्हा आपल्याला साधारण 500, 400 किंवा 600 वगैरे रुपये मोजावे लागतात. ऑफकोर्स ते मोठ्या ब्रँडचे असतात, पण तसं जर तुम्हाला ब्रँडचं परवडत नसेल तर मग ही रोड साईडचे असे सुंदर आउटफिट्स घेतले तर कधीही उपयुक्त आहेत. कारण की हे कसे असतात, स्ट्रीटवरची शॉपिंग करण्याचा एक मोठा फायदा. एकदा घ्या, 2-3 महिने यूज करा and after 3 to 4 months shopping प्रत्येक मुलीला आवडते, प्रत्येक स्त्रीला आवडते, right? So after 2-3 months तुम्ही येऊन परत खरेदी करू शकता आणि हे पैसा वसूल खरेदी आहे ही. मस्त. हे बघा टॉप ना मोठा पण आहे, ह्याची लेंथ पण मोठी आहे, म्हणजे हे माझ्या थाईज पर्यंत जाते, म्हणजे कमरेच्या खालपर्यंत आहे. शॉर्ट टॉप नाहीये हा. आणि त्याचसोबत ही पॅन्ट पण मस्त मोठीची मोठी आहे. सो फुल लेंथ पॅन्ट मिळणार आहे तुम्हाला. अगेन ही केवढी स्ट्रेच होतीये बघा, सी एवढी स्ट्रेचेबल आहे, मस्त.
इसमें कलर्स है सब।
वा, सो हे बघा, हे पिंक कलर मध्ये पण आहे तुम्हाला, त्याच्यावरती मस्त व्हाईट हार्ट आणि ब्लॅक हार्ट्स आहेत ह्याच्यावर.
असे युनिक कलर ऑप्शन्स तुम्हाला मिळतील. आणि हे असे काही कलर्स तुम्ही घेतले ना तर हे यूज करतानाचा एक फायदा, तुम्ही जीन्स वरती सुद्धा घालून बाहेर फिरू शकता अशा पद्धतीचे टॉप्स.
ये कलर की गारंटी है, कलर नहीं जाएगा.
कलर की गॅरंटी आहे ना? सी, कलर की गॅरंटी आहे, कलर नाही जाएगा. मी स्वतः यूज केले त्यामुळे म्हणून मी तुम्हाला हे सगळं दाखवतेय. हे सगळेच फुल पॅन्ट आहे ना?
हाँ, सगळे कलर्स है.
वा. सो हे बघा, इथे जवळ आलात तुम्ही तर लक्षात येईल की इथे हे बघा गाडीची प्रिंट, व्हेकल प्रिंट असलेलं पण आहे एक इथे मस्त. त्याचसोबत तुम्हाला ब्लॅक नकोय तर ग्रे मध्ये पण हे बघा अशा पद्धतीचं ग्रे मध्ये पण ऑप्शन्स आहेत. ग्रे मध्ये तुम्हाला प्लेन पण आहे, त्याचसोबत अशी फ्लोरल डिझाईन असलेलं आहे. ब्लॅक वरती रेड प्रिंट, ब्लॅक वरती असं तुम्हाला वेगवेगळे कलर प्रिंट्स मिळतील. कम्प्लीट व्हाईट मध्ये पण त्यांच्याकडे ऑप्शन आहे. सो न्यूली वेड्स आहेत किंवा तर ऑफकोर्स ज्या मुली खूप बाहेर फिरणं प्रेफर करतात किंवा तर तुम्ही एखाद्या वीकेंडला ग्रुपसोबत बाहेर जाताय तेव्हा जर क्लासी कपडे घालायचे आहेत रात्री झोपताना, म्हणजे नाईट वेअर म्हणजे नाईट सूट घालायचं आहे, तर मग 300 रुपयात तुम्हाला फुल पॅन्ट आणि टॉप आणि 200 रुपयात असं टॉप आणि अशी छोटी पॅन्ट मिळणार आहे, शॉर्ट पॅन्ट मिळणार आहे. किती ते किती दुकान ओपन असतं आपलं?
हमारा 1 बजे से लेके रात 9 बजे तक.
अच्छा, दुपारी 1 ते रात्री 9. आणि सोमवार ते रविवार सगळे दिवस ओपन ठेवता?
सोमवार सोमवार बंद रहेगा, बाकी टाइम चालू.
अच्छा, सोमवारी बंद, बाकी टाइम सुरू असणार. सी, सोमवारी बंद असेल, मंगळवार ते रविवार सकाळी दुपारी 1 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत अहमद यांना बघून घ्या.
हमारा इधर अगर होलसेल में चाहिए ना आपको तो होलसेल में भी मिल जाएगा.
हा, अरे वा. सो बघा, ते म्हणतायत की होलसेलमध्ये जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय घरून करायचा आहे आणि होलसेलमध्ये जर जास्त हवंय तर मग तुम्ही घेऊ शकता. होलसेलमध्ये किती नग घ्यावे लागतील? कितना पीसेस लेना होगा?
आपको कम से कम 20 पीस मिनिमम, 20 से लेके 500 पीस तक आपको मिलेगा.
अच्छा, कम से कम 20 पीसेस तरी तुम्हाला इकडनं घ्यावे लागणार आहेत होलसेलमध्ये जर घ्यायचे झाले तर. आणि मग तुम्ही ह्याचा सुद्धा व्यवसाय त्यांच्याकडनं करू शकता. सो स्ट्रीटवरती सुद्धा होलसेलमध्ये तुम्हाला इथे आउटफिट्स मिळतील आणि होलसेलमध्ये ह्याचे रेट्स कमी होतील ना?
हाँ.
सी, रेट्स कमी होतील. सो ऑफकोर्स जेवढे नग तुम्ही घेणार तेवढी प्राइस रेंज मात्र कमी होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्यांना पण बघून घ्या. Ahmed Dada आहेत हे आणि हेच हा दुकान रन करतात. एक्झॅक्टली ॲड्रेस सांगायचं झालं तर हे स्ट्रीटवरचं एक छोटंसं ठेला असं म्हणूयात आपण. तर एक्झॅक्टली आहे कुठे? तर आता आहे मी दादर वेस्टला. दादर वेस्टला कुठे? स्टेशनच्या बाहेर आले, आयडल बुक डेपोकडे मी चालत आले. आयडल बुक डेपोची अपोजिटची जी लेन आहे, छबिलदास लेन ज्याला असं ओळखलं जातं, त्या लेनमध्ये एकदम पुढे चालत आला तर कोपऱ्यातच राईट हँड साईडला दादा हे स्टोअर रन करतायत. दुसरा लँडमार्क माझ्या मागे तुम्ही कोटक महिंद्रा बँकचं ATM बघू शकता आणि तिथेच माझ्या कोपऱ्यात आहे इंडियन बँकचं ATM, त्याला अगदी अपोजिट साईडला दादा हे स्टोअर रन करतायत. Monday close, Tuesday to Sunday सकाळ दुपारी 1 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत येऊन खरेदी करू शकता. सो इथलं कलेक्शन मी थोड्या प्रमाणात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याकडे प्रिंट ऑप्शन्स खूप असतात आणि दरवेळेला नवीन नवीन ऑप्शन्स त्यांच्याकडे येत राहतात. सो इथे खरेदीला आलात आणि कशी खरेदी झाली आहे, काय काय खरेदी केली आहे, हे सगळं काही कमेंट करून सुद्धा मला नक्की कळवा. पाहत रहा Lokmat Sakhi.